Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अवैध गर्भपात करणे गुन्हा असून सुद्धा चिखली तालुक्यातील रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडून गर्भपात करण्याचा धक्कादायक प्रकार सुरू होता. दरम्यान जिल्हा शल्यचिकित्सक व त्यांच्या पथकाने छापा टाकून अवैध गर्भपात करताना डॉक्टरांना रंगेहात पकडले. चिखली तालुक्यातील रायपूर येथील अवैध गर्भपाताचा हा धक्कादायक प्रकार आज बारा जुलैला समोर आला. बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर चिखली येथून रायपूर डॉक्टरांची टीम बोलावण्यात आली होती. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार स्वतःच्या टीमसह रायपूर येथे पोहोचले. दरम्यान डॉक्टर खंडागळे हॉस्पिटलवर छापा टाकत हॉस्पिटलची झाडाझडती घेतली असता झालेल्या अवैध गर्भपातचे अवशेष सापडल्याची माहिती आहे. या प्रकरणी आरोपी डॉक्टर विरोधात कारवाई करण्यात येत आहे. डॉक्टर उज्ज्वल खंडागळे व डॉक्टर प्रकाश खंडागळे यांचे हॉस्पिटल असून या ठिकाणी पोलीस देखील दाखल झाल्याची माहिती मिळत आहे.